भगवद्गीता म्हणजे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी आपल्यासाठी ठेवलेले हे अमृताचा ठेवा आहे आणि या भगवद्गीतेची जयंती साजरी केली जाते. त्या जयंतीचा दिवस कोणता आणि त्याची रहस्यमय माहिती आज आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत. आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, भगवद्गीता हे आपल्या जीवनाचं एक सार आहे. भगवद्गीतेचं वाचन करून या कलयुगामध्ये उत्तम प्रकारे जीवन जगता येतं आपल्याला. आणि या भगवद्गीतेचं महत्त्व असंच टिकून राहावं म्हणून आपला सनातन हिंदू धर्म गीता जयंती साजरी करतो. आणि आपल्या सनातन हिंदू धर्मात सगळ्यात श्रेष्ठ ग्रंथ म्हणजे भगवद्गीता आहे. भगवद्गीता म्हणजे जीवनाचा एक प्रकारे मंत्र आहे आणि म्हणूनच हजारो वर्षापासून मनुष्याला जीवन जगण्याचा मार्ग ही भगवद्गीता दाखवते. आणि म्हणूनच सगळ्या ग्रंथामध्ये पवित्र हे भगवद्गीतेला मानलं गेले. भगवद्गीता स्वतः योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. ज्यावेळी कुरुक्षेत्राच्या रणमैदानावरती म्हणजे युद्धभूमीवर अर्जुनाच्या समोर सगळे सोयरे, सगळे बाहुबंद, आजोबा, गुरु हे सगळे समोर उभे होते शस्त्र आणि अस्त्र घेऊन. आणि हे सगळ्यांना पाहिल्यानंतर अर्जुन विचलित झाला. शस्त्र उचलण्यास अर्जुनानं इन्कार केला आणि त्यावेळी स्वतः भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मनुष्याचा धर्म आणि कर्म याचा उपदेश केला. तर गीता जयंती केव्हा साजरी केली जाते? तर मित्रांनो, पवित्र असणारा मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण या भगवद्गीतेतूनच सांगितलेलं आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीच्या दिवशी, कारण भगवद्गीतेचा जन्मच या दिवशी झालेला आहे आणि भगवद्गीतेचा जन्म भगवान श्रीकृष्ण यांच्या मुखातून कुरुक्षेत्राच्या रणमैदानावरती झाला. तर मित्रांनो, यावर्षी हे जे 2025 साल आहे, तारीख किती 1 डिसेंबर, वार येतोय सोमवार, मोक्षदा एकादशी, आणि याच दिवशी गीता जयंती साजरी होणार आहे आणि दरवर्षी याच दिवशी होते. गीता उत्पत्तीचा विस्तार, कुरुक्षेत्र मैदान उत्पत्ती स्थान आहे. असं सांगितलं जातं की कलयुगाच्या प्रारंभी जवळजवळ 30 वर्ष पहिलं गीतेचा जन्म झाला होता. जन्म स्वयं योगेश्वर भगवान श्रीकृष्ण यांनी नंदीघोष रथाचा सारथी या रूपामध्ये गीतेचा जन्म झाला.
आजपासून पाठीमागं 5140 वर्षपूर्वी गीतेचा जन्म झाला आणि अशी ही अमृता समान असणारी आपली भगवद्गीता संपूर्ण या मानवजातीला मार्गदर्शन करते की जीवन जगावं कसं. गीतेमधले जे 18 अध्याय मनुष्याचं कर्म आणि धर्म याचा लेखाजोखा आहे याच्यामध्ये. या पवित्र ग्रंथामध्ये सत्ययुगापासून कलयुगापर्यंत मनुष्याचं कर्म आणि धर्म याचा सगळा लेखाजोखा आहे. गीतेच्या श्लोकामध्ये मनुष्याच्या जातीचा आधार लपलेला, मनुष्यासाठी कर्म काय आणि धर्म काय याचं विस्तारपूर्वक जे वर्णन हे सगळं स्वयं योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मुखातून याचं उत्तर दिले सगळं. आणि याच उत्तरानं प्रत्येक मनुष्याचा विकास होईल. गीतेचं प्रासंगिकता काय? कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती भाऊ भावाच्या समोर शस्त्रास्त्र घेऊन उभा होता की ज्याचा प्रारंभ होता या युद्धाचा, परंतु शेवट अनिश्चित होता, कारण हे युद्ध धर्मस्थापनेसाठी होतं. अहो, रणभूमीत एका बाजूला पांडव आणि दुसऱ्या बाजूला कौरव. अर्जुनाच्या समोर आजोबा उभे शस्त्र घेऊन मारण्यासाठी, गुरु समोर उभे, भाऊ समोर उभे, आणि या सगळ्यांच्या विरोधात लढण्यासाठी अर्जुना ज्या वेळेला गांडीव त्याचा उचलला, म्हणजे धनुष्य त्याचा उचलला, त्यावेळी अर्जुनाचे हातपाय अर्जुनाचे लटपट होऊ लागले. बघा, हातपाय थरथर कापू लागले. सर्वश्रेष्ठ धनुर्धर असणारा अर्जुन थरथर कापू लागला, अंगाला घाम सुटला होता आणि अर्जुन त्या ठिकाणी असमर्थ होऊ लागला युद्ध करण्यासाठी. आणि त्याच वेळी मधुसूदन म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी पार्थ असं सांगून अर्जुनाला गीतेचा उपदेश केला. आणि अशा प्रकारे या कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती भगवद्गीतेचा जन्म झाला. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला धर्माची वास्तविकता सांगितली आणि त्यावेळी अर्जुनाला सगळं हे ज्ञान प्राप्त झालं. एका मनुष्य रूपामध्ये अर्जुनाला जे प्रश्न पडले होते त्या प्रश्नाचं उत्तर ही भगवद्गीता आणि हे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं. आणि त्या प्रश्नांची सगळी उत्तरं आणि तोच विस्तार भगवद्गीतेमध्ये समर्पित आहे. आणि तो आज संपूर्ण मानवजातीला कर्तव्य आणि अधिकार याची शिकवण देतो.
अहो, गीतेचा जन्म हा मनुष्याच्या धर्माचा खरा अर्थ सांगतो. गीतेचं वाचन स्वयं भगवान श्रीकृष्णांनी केलं आणि ती वेळ होती कलियुगाचा प्रारंभ झाला होता त्यावेळेस बघा. आणि भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं की या कलियुगामध्ये गुरु आणि ईश्वर या धर्तीवर नाही, आणि म्हणून गीतेचा उपदेश संपूर्ण मनुष्य जातीला दिशा दाखवतो बघा, भगवद्गीतेचा उपदेश. हेच गीतेचं महत्त्व जागृत राहण्यासाठी गीता जयंती साजरी केली जाते. आपला सनातन धर्म ती साजरी करतो. तर मित्रांनो, या भगवद्गीतेच्या जयंती दिवशी श्रीमद भगवद्गीतेचं आपण वाचन करा. नाही वाचायला जमलं तरी निदान ऐका तरी आपण. अनेक विद्वान की ज्याला उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं हे माहीत पडतं, असे विद्वान असणारी या दिवशी गीतेचं वाचन करतात आणि उपवास सुद्धा करतात. आणि भगवान श्रीकृष्णांचं नामस्मरण करा आपण या दिवशी, कारण या कलियुगामध्ये आपला धर्म काय आणि आपलं कर्तव्य काय याचा माणसाला कधीही विसर ना व्हावा म्हणून ही भगवद्गीता आहे. हा अमृताचा ठेवा प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी आपल्यासाठी ठेवला. आणि तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातली मोक्षदा एकादशी बघा, 1 डिसेंबर, ध्यानात ठेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.